तर मित्रांनो, हा व्हिडिओ असणार आहे बेस्ड ऑन ट्रू इव्हेंट. खरंच एक कॉन्टेंट क्रिएटरचं स्टार्टिंग फेजमधलं स्ट्रगल काय असतं ते ह्या व्हिडिओमधून मी सांगणार आहे, जे की मी अनुभवलं आहे. तुम्हाला क्रिएटर लोकांना गाड्या घेताना दिसतात, त्यांची संपत्ती दिसते, त्यांचं सगळं दिसतं ते नंतर, पण जेव्हा त्यांचा स्ट्रगलिंग पिरियड चालू असतो तेव्हा तो तो कसा सर्वाईव्ह करतो, काय असतं, हे तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. जो मला अनुभव आला आहे तो दाखवतो आहे मी. आता हे बघा, आत्ताच एक नवीन व्लॉग आहे, त्याचं व्हिडिओ एडिटिंग वगैरे झालं, एक्सपोर्टला लावला आहे, तो आत्ता अपलोड वगैरे करायचा आहे. आणि इकडं पाहू शकता लगेच पुढच्या व्हिडिओची तयारी म्हणजे सेटअप शूट करायचं आहे, ते रेडी करून ठेवलं आहे. म्हटलं आधी हे एडिटिंग करून घ्यावं आणि मग नंतर ते शूट करावं. जेव्हा तुमच्याकडे टीम नसते, जेव्हा तुम्ही एकटं म्हणता की चला मला कॉन्टेंट क्रिएटर व्हायचं आहे, सगळ्या भूमिका तुम्हालाच कराव्या लागतात. जसं की कॉन्टेंट लिहिणं असेल, शूट करणं असेल, कॅमेरामन असेल, स्क्रिप्ट रायटिंग असेल, कन्सेप्ट सुचवणं असेल, एडिटिंग असेल, हे सगळं तुम्हाला सुरुवातीला करावं लागतं, कारण तेवढी पुरेशी टीम नसते, फायनान्शियल सपोर्ट नसतो, त्यांच्यासाठी आहे. पण एक स्वप्न असतं की मला कॉन्टेंट क्रिएटर व्हायचं, यूट्यूबर व्हायचं आहे. सुरुवातीला आता एक व्हिडिओचं एडिटिंग झालं आहे, काल फिरायला गेलो होतो तेव्हा ते शूट वगैरे केलं आहे व्लॉग. Ganabhauचा डेली व्लॉग ही सिरीज आहे, त्याच्यामधला आजचा हा व्लॉग आहे, तो एडिट झाला, एक्सपोर्टला लावला आहे. ठीक आहे, आता हा डेली व्लॉगमधला पुढचा व्लॉग आहे, जो की मला मुद्दाम असं मनातून करावा वाटला की आपली लाईफ कशी चालली आहे. आणि एखादं काय म्हणतो की चला मी करू शकतो, मी करू शकतो, पण यूट्यूबने जो क्रायटेरिया घालून दिला आहे ना, चार हजार तास वॉच टाईम, तो कंप्लीट करता करता नाकी नऊ येतं, नाकी नऊ. खरंच आता तुम्हाला मी माझा वॉच टाईम दाखवतो, पण माझे प्रयत्न चालू आहेत, मला माहिती आहे, म्हणजे आज ना उद्या मला ते करायचंच आहे, त्याच्यामुळं मी त्याच्या मागं हात धुवून लागलो आहे बाबा, I want any how. मग त्याच्यामुळं आता बघा माझा वॉच टाईम किती आहे, तेहतीस तेरा. मला आणखीन सातशे तास कंप्लीट करायचं आहे, त्याच्यानंतर अर्निंग चालू होणार आहे. एवढे पेशन्स लेवल तुमच्याकडं खरं पाहिजेत. हो, मी खूप ठेवलेत पेशन्स लेवल. मी खूप दिवसापासून चॅनल चालू केलं होतं, पण जानेवारीपासून फुल टाईम करतो आहे, तेव्हा कुठं माझा एवढा वॉच टाईम झालेला आहे. अजून मला सातशे तास करायचा आहे, त्याच्यानंतर कुठं अर्निंग चालू होणार आहे. नाहीतर आजकालच्या जनरेशनला काय झालं आहे, इवन मला पण, की काम केलं की पैसे पाहिजे, पण यूट्यूब असं आहे ना, लंबी इन्व्हेस्टमेंट आहे, खरंच बहुत लंबी इन्व्हेस्टमेंट आहे. सहा सात आज की तो नववा महिना चालला आहे, हा नऊ महिने झाले मी यूट्यूबमध्ये इन्व्हेस्ट करतो आहे, तेव्हा कुठं एवढे, तरी पण अजून एक रुपया देखील अर्निंग नाही आहे. एवढे पेशन्स तुम्हाला ठेवावे लागणार. मला वाटतं आणखीन एक महिना दोन महिना पण जाऊ शकतो, काही सांगू शकत नाही. सातशे तास व्हायला किती वेळ जातो आहे, एवढे पेशन्स लेवल तुम्हाला ठेवू नये. आता एडिट केला आहे, अपलोडिंगला लावायचं आहे, त्याच्यानंतर लगेच दुसऱ्याचं स्क्रिप्टिंग. आता बघा स्क्रिप्टिंगसाठी हे आयपॅड वगैरे लावले चार्जिंगला, आता याचं स्क्रिप्टिंग करायचं आहे. आपण ज्याच्यामध्ये शूट करतो आहे त्याचे फीचर्स आपल्याला सांगायचे आहेत.
कारण मी यूज करून आता दोन तीन दिवस झाले, बऱ्यापैकी यूज केलं, त्याचे फीचर्स माहिती पडलेले आहेत. त्या फीचर्सचा व्हिडिओ करायचा, तर त्याची स्क्रिप्ट प्रॉपर फ्लोने करायचं आहे, कारण ते ब्लॉगिंगसारखं नाही की जे येईन ते शूट करायचं आणि ते दाखवायचं. आपल्याला स्टेप टू स्टेप ते रेकॉर्ड करायचं आहे सगळं. त्याच्यासाठी आता स्क्रिप्ट लिहायला बसायचं आहे. तोपर्यंत हा एक्सपोर्ट होईल. ह्याची स्क्रिप्ट रेडी झाली की हा एक्सपोर्ट होईल, त्याच्यानंतर हा अपलोडिंगला लावायचा, अपलोड होईल सगळं, त्याचे टायटल थंबनेल बनवायचे, टॅग्स टाकायचे, ते सगळं अपलोड होईल. अपलोड होईपर्यंत अपलोड झालं की मग परत इकडं शूटला बसायचं. इथे हे सगळं शूट करायचं. खरं तर ही लाईट आणली होती, म्हटलं बॅकग्राऊंड लाईट वगैरे सगळं बघता येईल, पण ते काय सक्सेस होत नाही आहे, कारण मागं तो हिरवा पडदा आहे ना, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो आहे. पण ठीक आहे, करू काही ना काहीतरी प्रयत्न करू. यूट्यूब आहे शिकवायला, त्याच्याकडूनच शिकायचं आणि त्याच्याकडूनच कमवायचं आहे, त्याच्यामुळं ते देखील आहे. मग अशी ही सुरुवातीची लाईफ आहे यूट्यूब किंवा कॉन्टेंट क्रिएटर्सची. पण एकदा का तुम्ही सेट झाले व्यवस्थित की नंतर मग तुम्हाला आहे, मग तुमच्याकडं पैसा भरपूर आहे. पण ही सुरुवातीची फेज एवढी कळ काढणं म्हणतो ना, ते जमलं पाहिजे, जे की मी प्रयत्न करतोय आणखीन, बघूयात होईल, होप सो. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद असा असेल, तुम्ही सबस्क्राईब केलं पटपट, वॉच टाईम तुम्ही जास्त वेळ व्हिडिओज पाहत राहिले तर माझं देखील टार्गेट लवकरच कंप्लीट होईल. बघूया आता, प्रयत्न तर चालू आहेत आपले, करूयात. हेच दाखवायचं होतं की तुमच्याकडे टीम नसताना देखील तुम्हाला किती कष्ट करावे लागतात. इवन ह्या क्षेत्रात काय, तुम्हाला कोणत्याही क्षेत्रात तेवढं कष्ट करणंच आहे ना. जॉब असेल, दुसरा बिझनेस असेल, तेवढंच आहे. पण कॉन्टेंट क्रिएटर का काय मी जो अनुभवतोय तो एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगतोय. सगळं तुम्हीच करताय, सगळं वन मॅन शो आहे तुमचा सगळा, तेच. पण हळूहळू आता माझं पण जेव्हा याच्याकडून अर्निंग पूर्ण होईल, म्हणजे अर्निंगचा क्रायटेरिया पूर्ण होईल, तेव्हा मग टीम बिल्डिंग असेल, मग सगळं पॉडकास्टसाठी टीम, सगळं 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 ते देखील माझे प्लॅन आहेत. पण पहिले हे वॉच टाईम कंप्लीट होऊ द्या, त्याच्यातून अर्निंग येऊ द्या, मग त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचे. नाहीतर आधी एक चुकी करून बसलेलो आहे मी की पैसे यायच्या आधीच मी खूप इन्व्हेस्ट केलेत, टीम वाढवली होती, पण पाहिजे तसे रिटर्न्स नाही आले, म्हणून मग स्टॉप केलं. म्हणून मग आता ठरवलं थोडं त्रास होईल पण स्वतः करायचं, आणि स्वतः सगळं केल्यानंतर अनुभव देखील येईल. नंतर टीम मॅनेजमेंटला पण कोणत्याच रोलला प्रॉब्लेम येणार नाही. मग तुम्ही कॉन्टेंट क्रिएटरला काम सांगितलं की हे कर, ते सुद्धा तुम्हाला येतच आहे, कारण तुम्ही त्याच्यात केलेलं आहे. एडिटरला सांगितलं आहे असं असं कर, ते देखील तुम्ही केलेलं आहे, ते तुम्हाला येईल. बऱ्यापैकी गोष्टी येतात, त्याच्यामुळं टीम बिल्डिंगला पण नंतर काही प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळं आत्ता तरी तुम्ही स्वतः करा असं सांगणे. हीच कॉन्टेंट क्रिएटरची लाईफ. एक झालं की एक झालं की एक, परत त्याच्यात पण आणखीन व्हिडिओ झाला, मग शॉर्ट, शॉर्टसाठी परत व्हर्टिकल व्हिडिओज घ्या, मग परत रील्स, इंस्टाग्रामला रील ते अपलोड करा, मग नंतर परत आडवा व्हिडिओ, उभा व्हिडिओ, याच्यातच शूट करताना पण आडवं करायचं का उभं करायचं, हे ते ते ते. पण एकदा का फील्ड निवडली परत माघार घेणे नाही. म्हणून जे कोणी सुरुवात करत आहे त्यांनी थोडंसं काय म्हणतो ना आपण पेशन्स ठेवा, होईल. मी पण आता करत आणले, तुमचं पण शंभर टक्के यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे तो कंप्लीट होईल. फक्त पेशन्स ठेवा आणि करत राहा, करत राहा. जेव्हा तुमचं फुल टाईम चालू होईल ना, म्हणजे इन्कम चालू होईल, तेव्हा बाकीचे तुम्ही सगळं सोडून फुल टाईम हेच करा. पण सुरुवातीला हे होईपर्यंत, हा क्रायटेरिया होईपर्यंत तुम्ही बाकीचे बिझनेसेस चालू ठेवा, बाकीचं काय असेल ते चालू ठेवा. कारण पूर्ण याच्यावरती डिपेंडंट न राहता, कारण तुमची इन्कम लगेच नाही आहे. तुम्हाला चार हजार तास किंवा तीन मिलियन व्ह्यूज व्हायला खूप वेळ लागतो. हा, तुमचं एडिटिंगचं बरं असेल, कॉन्टेंटचं बरं असेल, तो कधीही होऊ शकतो. म्हणजे हा यूट्यूब असं आहे ना, तुमचा कधी काजवा करेल ना सांगता येत नाही. हो, त्याच्यामुळे प्रयत्न करत राहा, होईल, होप सो. चला, एवढंच सांगायचं होतं स्ट्रगल जे मला वाटलं दाखवावं, की जे रोल मी प्ले करतो आहे ते तुम्ही देखील करून यशस्वी व्हाल असं सांगणे. चलो, टेक केअर, बाय बाय.